नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार नवरात्री स्पेशल उपासाची थाळी, रसरशीत गुलाबजामुन, कुरकुरीत ठेसा आणि खरपूस असं थालीपीठ. रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो रताळ्या घेतलेले तर 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग तुकडे करून शिजायला टाकायचे. पाणी थोडंसं वापरायचं, जास्त वापरायचे नाही. तुकडे करून टाकलं म्हणजे खराब असलं त्यामधनं काढून टाकता येते. शिजून झालं की थंड करायचं आणि त्यावर जे साल काढायचे आणि खिसून घ्यायचं. मॅश करून घ्यायचं नाही. मॅश करून घेतलं की त्यामुळे तुकडं राहते, त्यामुळे खिसूनच घ्यायचं. एक वाटी दूध पावडर घेतले त्यात अर्धीच वाटी दूध पावडर टाकून पहिलं मिक्स करून घ्यायचं चांगलं. मग अर्धी वाटी टाकायची, जसं लागेल तसंच टाकायचं. कोणत्या रताळ्याला कमी लागतं, कोणत्याला जास्त लागतं. आणि जेवढं चांगलं मळून घेता तेवढं गुलाबजामुन छान असे रसरशीत होतं. त्यामुळे चांगलं मळून घ्यायचं 5 ते 6 मिनटासाठी. सोडा इनो न वापरता असं गुलाबजामुन करणार येतं, चवीला खूप छान असं होतं. तो उपास असला आणि काही गोड खाऊ वाटलं की झटकीपट असे गुलाबजामुन करायचे. एक चमचा तूप टाकायचं आणि तूप टाकले की चांगलं मिक्स करून असं मळून घ्यायचं, चांगला गोळा करून घ्यायचा. चांगला आता गोळा झालेला आहे, हे आता साईडला ठेवून टाकू. आता पहिला पाक करून घ्यायचा. ज्या वाटीने दूध पावडर घेतली होती त्याच वाटीने 2 वाट्या साखर घ्यायची. एक वाटी दूध पावडर होती, मग 2 वाट्या साखर घ्यायची आणि 2च वाट्या पाणी टाकायचं. जेवढी साखर आहे तेवढी पाणी घ्यायचं आणि जेवढं दूध पावडर आहे त्याच्या दुप्पट पाणी साखर वापरायचं, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होतं आहे. पहिला पाक करून घेतलं म्हणजे गुलाबजामुन तयार झाले की त्यामध्ये टाकता येते. साखर विरघळली आहे. साखर विरघळली की 5 ते 6 मिनटासाठीच उकळी काढून घ्यायची, जास्त वेळ पाक शिजवायचा नाही आहे. असं चिकट पाक झाला की लगेच गॅस बंद करायचा आपल्याला आणि 2 ते 3 मिनटांसारखं असं चेक करून घ्यायचं. बघा असं चिकट पाक झालेला आहे, ह्यापेक्षा जास्त पाक करायचं नाही आहे. गॅस बंद करायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे पाक गरम राहतं आहे. आणि तूप ठेवलं आहे गरम करायला मिडियम गॅसवरती. तोपर्यंत आपण गुलाबजामुन करू. तुम्ही तेलही वापरू शकता किंवा अर्ध तूप अर्ध तेलही वापरू शकतात. शेंगदाणा तेल घ्यायचं, थोडंसं तूप लावायचं हाताला आणि तूप लावून छोटे छोटे असे गुलाबजामुन करून घ्यायचे. मी मिडियम साईजचे गुलाबजामुन करणार आहेत, आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे गुलाबजामुन करू शकतात. आणि असे गुलाबजामुन सगळे करून घ्यायचे. गुलाबजामुनवरती असं क्रॅश ठेवायचं नाही, असे एकसारखे चांगले करून घ्यायचे आणि झटकीपट असे होते तर जास्त टाईमही लागत नाही आहे. खव्याच्या गुलाबजामुनपेक्षा पटकन असे होते. तर सगळे गुलाबजामुन करून तयार झाले. तर मिडियम गॅस केला, मिडियम गॅसवरती मिडियमच तूप गरम करायचं, जास्त कडकडीत तूप गरम करायचं नाही. जास्त तूप गरम केलं तर पटकन असं तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मिडियम तूप गरम करायचं. मिडियम गॅसवरतीच 7 ते 8 मिनटासाठी दोन्ही बाजूकून चांगले गोल्डन करेपर्यंत शेकायचे. टाकले की लगेच पलटी करायचं नाही, 3 ते 4 मिनटं असेच खालच्या बाजूकून तळून द्यायचे आणि मग पलटी करून घ्यायचे. दोन्ही बाजूकून असं एकसारखा कलर आलेला आहे. हे आता काढून घ्यायचे आहे. मिडियम गॅसवरती तळल्यामुळे खूप छान असं एकसारखं कलर झालेला आहे. सगळे गुलाबजामुन आता असेच आपण तळून घेणार आहे. मी थोडंसं असं डाल कलर केलं आहे, म्हणजे चवीला खूप छान असे होते. तर पाक पण हलका गरम आहे, त्यामध्ये छोटा चमचा विलायची पावडर टाकायची, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तर चालतंय. विलायची पावडर टाकून मिक्स करून घ्यायची पाकामध्ये आणि त्यामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचे. गुलाबजामुन पण हलके गरम आहेत, पूर्णपणे थंड झालेले नाही. तर दोन्ही पण असं थोडं थोडं गरम असायला पाहिजे, म्हणजे पाक चांगला मुरतोय गुलाबजामुनमध्ये.
थालीपीठ करून घ्यायचे. थालीपीठासाठी एक वाटी वरई घेतलेली आणि 2 चमचेच साबुदाणा वापरा, साबुदाणा जास्त वापरायचं नाही. छोटा चमचा जिरे ऑप्शन आहे, नसेल खात नाही टाकलं तरी चालते. तर आणि भगर आणि शाबू पहिलं पुसून घ्यायचं चांगलं कपड्यानं, मगच वाटायला घ्यायचं. असं रवाळ वाटून घ्यायचं, एकदम असं बारीक नाही वाटायचं. हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं. तुम्ही आलं खात नसेल, नाही टाकलं तरी चालतं. मिक्सरमध्ये टाकायचं आणि थोडंसं असं मोठं मोठं वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. हे मिडियम साईजचे 2 बटाटे तर उकडून घेऊन खिसून घेतलेले तर असे मॅश करून घ्यायचे नाहीत. मॅश करताना जर तुकडे जर राहिले तर थालीपीठ असं चांगलं थापता येत नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. 2 चमचे लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्ही दही वापरू शकता 2 चमचे. पाणी आता लगेच टाकायचं नाही, कारण त्यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे. बटाटा टाकल्यामध्ये मॉइश्चर असतं भरपूर असं, आणि त्यामध्ये चांगलं पहिलं मळून घ्यायचं आणि लागलं तसं पाणी टाकायचं नंतर. आता 2 चमचे पाणी टाकणार आहे मी, जास्त पाणी वापरलं नाही, फक्त 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. ते पाणी टाकून चांगलं असं मऊ गोळा मळून घेणार आहे चांगलं एकसारखा. मग एकसारखा चांगला असा गोळा तयार झाला आहे. त्याला झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटासाठी भिजून द्यायचं. याला भिजत ठेवलं म्हणजे छान असं थालीपीठ तयार होते. एक पॅन घेतलेलं आहे, पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. जास्त काय भाजायची गरज नाही, हलकीसे थोडे भाजले तरी बस होतं. तर आणि हे 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत, असे तुकडे करून घेतले, असे पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्यात म्हणजे कमी तिखट अशा. तर उपासासाठी ठेचा करणार आहे आपण. उपासासाठी जर तुम्ही नसेल करत, ह्यामध्ये लसूण वापरायचा, कोथिंबीर वापरायचं तुम्ही खाता असाल तर. मी कोथिंबीर वापरणार नाही आहे. असं थोडेसे हलके डाग पडले की त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि एक छोटा चमचा जिरे टाकायचे. तुम्ही खात नसाल, नाही टाकलं तरी चालतंय. आणि 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं, कारण जिरे जर पहिले टाकले असते तर लगेच करपले असते, त्यामुळं जिरे नंतर टाकायचे. हलकं थंड झालं की खलबत्त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि भाजलेली मिरची टाकून घ्यायची आणि असंच कुटून घ्यायचं. मीठ टाकायचं नाही आताच, असं मोठं मोठंच कुटून घ्यायचं, जास्त बारीक ठेचा करायचं नाही. बारीक जर केलं तर ठेच्याला चव येत नाही. तुम्ही मिक्सरमध्ये नाही करून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये चव वेगळीच येते. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि त्यामध्ये ठेचा वाटून घेतला ते टाकायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. वाटताना जर आपण मीठ टाकलं असतं तर मग त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते मिरचीमुळं, त्यामुळं मीठ नंतर टाकायचं. मीठ टाकून 3 ते 4 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं, कारण खरपूस असं आपलं झणझणीत ठेचा करणार आहे. तर 3 ते 4 मिनिटानंतर 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा. स्किप झालेला माझ्याकडून, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचा. झणझणीत साथी चटपटीत ठेचा तयार होत आहे. हे पीठ चांगलं भिजलेलं आहे, 15 ते 20 मिनिटासाठी चांगलं एकदा मळून घ्यायचं, मग थालीपीठ करायला तयार होते. हे गोळा घेतलेला असं मिडियम बटाटा असं त्याच साईजचा गोळा घ्यायचा, आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकतो. तर आणि वल्ला कपडा करून घ्यायचा, कपड्याला असं पाणी लावून घ्यायचं, सुका कपडा घ्यायचा नाही, वल्ला कपडा थालीपीठ थापायचं. आपण जसं भाजणी थालीपीठ किंवा मिक्स पिठात थालीपीठ करू तसंच करून घ्यायचं आहे. असं थापून घ्यायचं ना, साईडनं चिरा पडायला लागल्या असं तर हाताने असं दाबून घ्यायचे, लगेच होऊन जाते ते. आणि जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही करायचं, असं मध्यमच करायचे. असे होल करून घ्यायचे, 4 ते 5 होल असे केले म्हणजे चांगलं असं थालीपीठ भाजलं जातं आहे. तवा गरम झालेला आहे, त्यावरती तेल टाकून घ्यायचं 1 चमचा. तुम्ही तूप खात असाल तूपही वापरू शकता.
आणि त्यावर त्या धपाटा टाकून घ्यायचं. मग छान असं थालीपीठ झालेलं आहे. कपडा आदर हाताने असं काढून घ्यायचा. गॅस मिडियम ठेवायचा आणि खालच्या बाजूकडून 3 ते 4 मिनिटासाठी भाजून घ्यायचं. तेल टाकून घ्यायचं आणि साईडनं बी कडन तेल टाकायचं. असं तेल टाकलं म्हणजे चांगला खरपूस असा थालीपीठ तयार होतं आहे. खालच्या बाजूकडून 3 ते 4 मिनिटांत शेकून झाले, पलटी करून घेऊ. मग छान असा कलर आलेला आहे. खरपूस थालीपीठ शेकलेलं आहे. दोन्ही बाजूकडून चांगलं असं शेकून घ्यायचं. जास्त काही टाईम लागत नाही, झटकीपट हे तयार होते. छान असं खरपूस थालीपीठ झालेलं आहे. असे सगळे थालीपीठ करून घेणार होतं. थालीपीठ थापायचे पहिलं थोडंसं पाणी लावून घ्यायचं कपड्याला, म्हणजे चांगलं असं थापता येतं आहे. दोन्ही बाजूकडून असे खरपूस शेकून घ्यायचे. सगळे थालीपीठ तयार झाले. तर गुलाब जामुन पण चांगले मुरलेले आहेत. 3 ते 2 तासासाठी मुराई ठेवले होते. छान असे रसरशीत झाले. तर आत पण तिपर्यंत पाक गेलेला आहे. बाकी छान असे झाले तर गुलाबजामुन एक तोडून दाखवते, आतमध्येपर्यंत चांगला असा पाक मुरलेला आहे. कुरकुरीत ठेचा आणि रसरशी गुलाबजामुन, थालीपीठ असं खरपूस चवीला खूप छान लागत. ही ठेचा एक महिनाभर राहते. थंड केस झाला की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. बाकी छान असं झालं. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.